नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बसमधून महिलांचा दागिने लांबवणाऱ्या दोन महिलांना अटक. अंमळनेर पोलिसांदरम्यान एक महिलेचे पर्समधून सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. अंमळनेर पोलिसांनी उत्कृष्ट तपास करून सुमारे एक आठवडा चाललेल्या शोध मोहिमेनंतर दोन महिलांना अटक केली असून चोरलेल्या दागिने सुद्धा हस्तगत केले आहेत. दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता अंमळनेरच्या प्रतिभा जिजाबराव पाटील वय अठ्ठेचाळीस राहणार गारखेडे तालुका धरणगाव या जळगाव दोंडाईचा बसने वाघोदा येथे नातेवाईकाच्या लग्न समारंभासाठी प्रवास करत होत्या. त्यांनी त्यांच्या पर्समधून दोन सोन्याच्या बांगड्या आणि मंगळसूत्र ठेवले होते. बसमधील दोन अनोळखी महिला त्यांच्या जवळ बसलेल्या होत्या. अंमळनेरच्या चोपडा नाका स्टॉपवर त्या महिला उतरल्यानंतर प्रतिभा यांना त्यांच्या पर्समधील दागिने गायब असल्याचे लक्षात आले. त्वरित तक्रार दाखल केली. पोलीस अधीक्षक महेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथक तयार करण्यात आलं. गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू केला असता या महिलांचा मागोवा घेतल्यानंतर त्यांचे वास्तव्य बदलत असल्याचे लक्षात आले. पोलिसांनी जळगाव, अकोला, बार्शी, परतवाडा आणि मध्य प्रदेशातील विविध ठिकाणी त्या लपून राहत असल्याचे शोधून काढले. अखेर वरुड येथील आठवडे बाजारात पोलिसांनी त्यांना अटक केली. आरोपी महिलांचे नाव गंगा चैना हातगळे वय चाळीस राहणार नेताजी नगर यवतमाळ आणि गंगा सुभाष नाडे वय पंचेचाळीस राहणार नेताजी नगर यवतमाळ असून त्यांनी गुन्हा कबूल केला आहे. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेले दागिनेही सापडले आहेत. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस गेल्या आठ ते नऊ दिवसापासून अथक प्रयत्न केले. गोपनीय माहिती आणि तांत्रिक साधने वापरून त्यांनी या गुन्हेगारांना गजाआड केला आहे. या कारवाईमुळे प्रवाशांमध्ये अधिक विश्वास निर्माण झाला असून या चोरीच्या घटना घटनावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांच्या कार्याने महत्त्वाचं यश प्राप्त झालं आहे. सतर्क राहण्याचं काही टिप्स आहेत. बस, रेल्वे किंवा सार्वजनिक ठिकाणी प्रवास करताना आपल्या पर्स, बॅग किंवा इतर वस्तूची सतत काळजी घ्या. संभाव्य चोऱ्या टाळण्यासाठी स सभोवताली असलेल्या व्यक्तीवर लक्ष ठेवा. आपल्या वस्तू सुरक्षित ठेवा. महत्त्वाच्या कागदपत्रे, दागिने किंवा अन्य मौल्यवान वस्तू शक्य तितके सुरक्षित ठिकाणी ठेवा. पर्सच्या आत किंवा अंगावर ठेवल्यास चोरांना त्यांचा शोध घेणे कठीण जाईल. अनोळखी व्यक्तीच्या वर्तमानात सावध राहा, खास करून जेव्हा ते तुमच्या जवळ बसतात किंवा तुम्हाला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या आजूबाजूला काही संशयास्पद दिसल्यास स्थानिक पोलिसांना त्वरित संपर्क करा. चोरी किंवा घटनेच्या संदर्भात माहिती मिळाल्यास आपल्या मित्रपरिवार आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करा, जेणेकरून अधिक लोक जागरूक होऊ शकतील. प्रवास करणाऱ्या महिलांना एकत्रितपणे प्रवास केल्यास एकमेकांना सुरक्षेसाठी मदत करता येईल. कामावर जाताना किंवा प्रवास करताना सतर्क राहणे आणि योग्य ती खबरदारी घेणे महत्त्वाचं आहे. आपले आणि इतरांच्या सुरक्षेसाठी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.